आमच्या सुनबाईचं लागलं दुखायला, चाललं तिला दवाखान्यात घेऊन, आहे का नाही हो?
हं.
तर इथं लेकर आहे तर लागलेत गाड्या भरतो नाही, जेवण करायला लागले दवाखान्यात. तर गाव जवळच आहे इथं. सुनबाईचं जरा पोटात दुखायला या, खाल्लंय बका बका काय बी, आहे का नाही? काल म्हणते तिला आईस्क्रीम खाऊ नको बाय, चांगली नाही आईस्क्रीम, गार लागत आहे. झाला शिंबूड, पाहा शिंबूड बघ दी फुर शिंबूड झालाय. सर्दी झाली ती झाली, अंग हे दुखायला लागलंय, त्याच्यामुळं चाललं घेऊन. आता काय म्हणते डॉक्टर बघू आता.
आईस्क्रीम खा म्हणते दोन चार.
आईस्क्रीम खा म्हणते.
दोन चार अजून.
अजून दोन चार आईस्क्रीम खा म्हणते. तर
हम्म.
तर आमची मैना आमच्या संगत असते या कुठं बी, तेव्हा काही आम्हाला कुठं टाकून देत नाही आमची मैना, आहे का नाही हो?
लक्ष्मी लक्ष्मी.
लक्ष्मी माझी ती लक्ष्मी. अरे पुसलं सध्या नाही.
लक्ष्मीला पुसलं सुद्धा नाही ते. तसेच बसले तर नाही.
येडे लेकर ते.
फडकं मारायला काय होतं?
नीट बस. खाली खाली हे हात तिथं खाली धर, खाली धर, खाली खाली धर आहे.
पेट्रोल टाकावं. पेट्रोल टाकावं लागेल.
पेट्रोल टाकावं लागतं, पेट्रोल संपलं.
फुडफुड करायला.
असला बंगलो बांधायचा आपल्याला. हा नाद करते काय?
बघू आता.
बंगलो बंगलो कमी कमी जागेमध्ये 1.5 गुंठ्यात आहे बरं का हजारे.
1.5 घंटा.
1.5 गुंठ्यातच आहे हे बंगलो. हा. तीन मजली, आपण बी तीन मजली बांधायचं आणि काय आपल्याला व्हायचं ना का आता तीन मजली? हो, आपल्याला तीन मजली व्हायचं नाही.
होईन ना, का म्हणून होईन, मग आपण माणसं नाहीत का?
आपण काय माणसं नाहीत का बंगला व्हायला? मग एक कमीत कमी एक 15 दिवस झाला असेल का हो गाडीला तेल टाकलेलं?
हम्म.
15 दिवस झाला गाडीला तेल टाकलेलं.
तिला काय पळायची गरजच नाही आता, काहीतरी अर्जंट गरज आली तरच पळत माणूस.
हो,
बघा.
या फिरवा ना गाडी इकडून, घ्या इकडूनच. खाली असली गडबड नाही बरं करायची, ती चांगली नाही गडबड. आम्हाला आहे गडबड, मॅडम येणार आहे 10 वाजता म्हणून. म्हणलं 9 वाजताच उघडन, मॅडम येणार आहे 10 वाजता, त्याच्यामुळे चला आता चाललो दुसरीकडल्या दवाखान्यामध्ये. बघू आता तिकडलं जर चालू असलं तर बरं, नाही तर मग 10 वाजता यावं लागेल आम्हाला. चला बघू आता दुसरीकडे आहे का कसं तर चालू. सकाळ सकाळ कोणी पाणी मारायले, कोणी काय करायले.
लय लवकर आलोच काय की.
तुम्हाला म्हणलं होतं मी 10 वाजता, पण म्हणलं उघडलं असं. 9 9:30 वाजलेत ना आता तरी बी मालक.
माझ्याकडं माझ्याकडं मोबाईल आहे.
खूपच 9:30 वाजलेत ना तरी बी आता.
बसलात का?
बसलात.
लसणापूर गाव, गावामध्ये कसली चिचाचं झाड आहेत ना हे?
सीता कसले आले बघ ना.
हो, शाळा वाटते ही शाळा, ग्राउंड. कोणता दवाखाना चांगला आहे ते विचारायला पाहिजे. हो, काही ते डोळ्याचा दवाखाना हजारे.
डोळ्याचा आहे.
मग आपल्या डोळे दाखवायचे नाहीत ना.
डोळे ठेवून जायचे तपासते.
<laughs> चला चला मग आता. इथं ठेवायची चप्पल, चप्पल इथं ठेवायची, तिकडे कशाला लांब घेऊन जायची. आलं तर आता दुसऱ्या दवाखान्यात आहेत का डॉक्टर साहेब? डॉक्टर सगळ्यात पेशंट चालू आहे वाटते डॉक्टर साहेबांचं. सलाईन लावायचं चालू आहे, तुला बी लावायची सलाईन आहे, तुला लावायची सलाईन. नमस्कार डॉक्टर साहेब.
काय हो,
हा, बरे आहेत की तुम्ही? बरे आहेत का?
व्हिडिओ काय करायला लागले?
यूट्यूबला बघायला सुनबाईला दवाखान्यात आणलं म्हणून.
हा, असं होय.
हां, यूट्यूबर आहे मी, manisha hajare नाव चॅनलला येत आहे. तर चला दाखवायचं.
ते गाव बघितलं की कुठलं गाव तुमचं दोघांचं कुठलं गाव होतं?
बीड.
हा हा हा, नीन नोड ना मी.
बघितलंय का?
हा, बघितलं की.
हा, तर मग ही काय सुनबाईला आणले दवाखान्यामध्ये.
ते आमिर खानचा नाही कुठलं गाव आहे?
हा.
कोणचं?
आमिर खानचा नाही,
हा,
आमिर खानचं कुठलं गाव गाणं होतं बघा.
आमिर खानचं ना ते.
ते गाणे होय, ते कुठले बी.
तेरे बिना इस दुनिया की काहीतरी हिंदी गाणं.
हा,
एक तेरे बिना इस दुनिया की हर चीज आज.
नाही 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 नाही, तुम्ही पाठीमाग होतं, ह्याने पुढं होतं.
हा,
हा, तेच की.
नाही नाही, आता काढलं, 2 दिवस झाले काढलेलं गाणं, ते म्हणायला लागलेत.
2 दिवस 4-5 दिवसात.
मग दाखवलं मालक दवाखान्यात सुनबाईला तुमच्या.
हम्म.
हा बघा, हसायला का नाही, 2 इंजेक्शन येणार असलं की. हे दिलं मेडिकल लिहून, का दिसेल का हे मेडिकल लिहून दिलंय. आणि ते गोळ्या रोज गोळ्या खायच्या बरं का आता, त्या पटकन बरं व्हायचं. हा, आवाज बी निघा ना. मेडिकल इथं समोर आहे मेडिकल, मी घेऊन येते का तुम्ही येतात घेऊन?
नाही येत.
येऊ का घेऊन? बसा मग, आता येते मी 5 मिनिटात. मेडिकल द्या.
ಎಷ್ಟೆಲ್ಲ ಐತ್ರ?
यूट्यूब. मराठी येत नाही?
येते की नाही? म्हणजे हे मालकला दाखवायला पाहिजे काय म्हटलं, असं व्हिडिओ करायला तुम्ही व्हिडिओ करायला ते असं
कोणचं? हा, यूट्यूबला टाकायचं आहे सर,
बघा.
यूट्यूबला टाकण्यासाठी हे तयारी.
लाख करताय.
हां, ब्लॉग. हे हाय पिलो, मराठी येते का तुला? बाबा त्याला बोलायला दे. मराठी येते का तुला? इकडे चॉकलेट दे दे, चॉकलेट दे त्याला. धर चॉकलेट.
घेतल्या गोळ्या, औषध गोळ्या झाल्या 500 रुपयाच्या. आता डॉक्टर साहेबांची फी द्यायची राहिली आहे अजून. आणल्या बघा गोळ्या, इथे डॉक्टर साहेबांना दाखवून. ते आपल्या दिदीला घेतलंय, खोकला लागला म्हणून.
दहा दहा. हम्म.
हो, ते बघते दिदीचे ते आणि ते दाखवून आणते मी.
हम्म.
इकडे ध्यानात ठेवू गोळ्या.
एक वेळा रात्री.
हे एक वेळा कवा, सकाळ कसं संध्याकाळ?
सकाळी खाली पोटी.
हा, अनावश्यक कुठे म्हणजे जेवायच्या अगोदर.
ते रात्री, हां, ते रात्री झोपताना, ते सकाळ संध्याकाळी, सकाळी संध्याकाळी हे.
हे जेवण केल्यावर.
हा, जेवण केलं. हा, हे नाकात घालायचं.
हे नाकात पिळायचं म्हणजे नाक मोकळं होतं.
हं.
हे ध्यानात ठेवू, सकाळ जेवणाच्या आधी हे हे केल्यावर आणि हे संध्याकाळी झोपताना आणि जेवण केल्याच्या नंतर हे झोपताना पुन्हा.
हं.
पण ध्यानात धरून खायच्या गोळ्या. गोळ्या संग ठेवायच्या पिशवीमध्ये, रानात आलं की रानात, घरी गेलं की घरी. चला, या का डॉक्टर साहेब?
हं.
चला.
चला चला.
का थांबायचं? घ्यायचं का तुम्हाला एखादं इंजेक्शन?
नका हो मला.
अहो घ्या ना, कंबर हे दुखत आहे, घ्या.
नाही दुखायला नसलं कशाला घ्यायचं, चला.
चपले घाला. तुम्ही घेतला तर इंजेक्शन बरं झालं असतं ना, लय बारक बारकूच असं असं बसतात उलसक होऊन.
काय होत नाही, चल.
काय होत नाही. फिरवा आपली लॅमगिनी. हा, लॅमगिनी बाय आमची.
तिला पुसलंच.
ह्याला पुसतात का आणि?
आणि इकडे बघ. आता ती बसूनच आहे, तिच्याकडे कोण लक्ष देते.
तर मित्रांनो बघा, हे आमची गाडी. आमच्या मालकाला असं फिरायला जायचं म्हणलं का नाही की तिला पुसल्याशिवाय ते बसत नाही. तर आमच्या पोरांनी घरून कॉपीहून गाडी घेऊन आला. आम्ही आलतात पुढं ऊस तोडायसाठी आणि ते तसंच गडबडीने घेतलं.
बघ ना.
बायकोचं दुखायला म्हणून त्याला काय सुधारलंच नाही. बरं वाटेल का आता?
सर्दी खोकला काय दुखायला?
हा.
सर्दी खोकल्यानं होतच असते.
हो ना, मग त्याने घेतली गाडी की तसाच पळाला.
तसंच पळायला लागली.
पण आमच्या मालकांना नाही जमत. स्वतःच्या अंगावर मळ किती असू जा, पण तिला जमत नाही, काय का नाही?
हम्म.
चला, उशीर व्हायला लागलाय.
आता बरोबर ते दिसायला.
छान दिसायली. चला,
हम्म.
उशीर व्हायला, चला.
पाहू दे.
मी पण काय साधी का?
आपल्या हातातच आहे बडा बडा.
माझ्या अंगावरली ओढणी काढून दिली पुसायला. हा.
धर.
द्या आता. या ओढणीचा मळ नाही का लागायचा मला?
लागू दे.
लागू द्यायचं.
गाडी निर्मळ दिसली पाहिजे.
गाडी निर्मळ दिसली पाहिजे, आहे का नाही?
आता बरोबर भारी दिसेल.
भारी दिसायला का? बसू का? आहेत रडी.
हा, घ्या ना, हा ना.
भजे आहेत का? भजे, भजे आहेत का?
कन्नड येत नाही.
भजे आहेत का? काय पुरी भाजी केली का काय केली?
पुरी भाजी, भजे घे, भजे घ्या.
चला की घ्या.
घ्या ना, घ्या ना.
घ्या ना, चला तुम्ही. भजे खावा घ्या, घ्यावा म्हणलं त्या अण्णाला. भजे भजे म्हणाले, त्या भजे ऐकूया ना. अण्णा, भजे आहेत का? भजे कसे दिले तर? 25 रुपयाला प्लेट. मग आम्हाला 100 रुपयाची पाहिजे. तर एका प्लेटमध्ये किती असते? तर एका प्लेटमध्ये किती भजे असतात? चार. मग आम्हाला 100 रुपयाची पाहिजे तर करायला पाहिजे का? किती टाइम लागेल? 15 मिनिटं. करा बरं मग लवकर. चला, 100-150 रुपयाचे भजे घेते, घ्या. आता इथं अजून 15-20 मिनिट आता जायचे. तर सोनबाईला भजे मकाचे आवडत आहेत ना? भजे आहे का नाही सोनबाई? आवडत आहेत का नाही? त्यामुळे भजे तर घ्या पाहिजेत ना.
नाश्ता करायचा तुला?
नाश्ता करायचा का? तिथं सगळ्याला खायचं, तिथं सगळ्याला खायचं म्हणा. इथं नाही नाश्ता करायचा. अण्णा, अण्णा, करा म्हणजे थोडं फास्ट करा. 100-150 रुपयाचे घेते हा? ताजे ताजे गरम गरम भज्या बनवून घ्यायचे. कसे आता तर भारी लागत आहे ना गरम गरमच हिरव्या मिरच्यामध्येच.
हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या. हाव, हिरव्या मिरच्या नाहीत, लाल आहेत.
लाल मिरच्या फडामध्ये मोकळ्या.
फळामध्ये माणूस मोकळं झालं बरं त्याला.
लय लाल भडक भाजलेत गाड्या.
घ्या टाकू त्यात.
हे हजारे, लय लाल भडक भाजले तर लयच कलर भारी राहील त्याला. चहा पण भेटत इथं?
पाहिजे तुला दुधाचं?
आ?
आज तुला नको दुधाचं.
ಆ ವಿಡಿಯೋ ಬಿಡ್ತಾರ್ರಿ ಇನ್ಸ್ಟಾದಾಗ.
कलर लय भारी झालाय ह्या भाज्यात आणि ह्या भाज्यात जमीन आसमानाचा फरक दिसायला. <laughs> लय भाज्याला टक लावून बघा, हिला शेंबड्याने वास बी यायला नसन. <laughs> शेंबड्याने वास बी यायला नसन, लय टक लावून बघायली या. हा घरी करते होय, टक लावून बघून घरी करते. तर आता आपल्याला भेटणार आहेत घरी भजे हिच्या हातचे खायला. चला आता घेतले आम्ही, झालं आमचं सुरू. सोडलं आणून. मला वाटतं त्यांनी गाडी अर्धी भरीत आणली असं मला वाटलं.
जेवण केलं त्यांनी.
जेवण केलं.
आलो तर आलो, मायला बैल बी का नाही.
बैल बी आरडायले, बैल आरडायले, कुठं गेलता म्हणून.
कुठं गेलता?
सुनबाईला दवाखान्यात नेलता वागा. घ्या घाला मिठी, मिठी घाला त्याला, बैलाला घाला मिठी. ते म्हणलं असं मला वैरण सुद्धा टाकली नाही हे गदी असं म्हणलं असं, माहिती का. भरायला लागलेत ना मग. मला वाटलं करतात का नाही की काम.
चला चला, जेवण करा बरं. ए, भजी आणले खायला, चला.
आता सुनबाईला भाकर खाऊ घालायची.
ऐ पोरा.
होय, सुनबाईला भाकर खाऊ घालायची आणि कामाला लावायची लगेच.
नाही काय बाबा,
ना ग, ती बी डन म्हणाली बघा तिकडं. <laughs> ती बी डन म्हणाली, डन म्हणाली या. हाव
बस रे निवांत, काय ताण नाही. ऐ चला, ए यार, भजी खायला यायचे का?
चला रे भजे खायला, भजे आणले तीर्थम. चल लय तोडला नाही कसा कसा वागा. हाव लय तोडला नाही दाना दाना लगे. किती डन माल हाय म्हणायला. तोडलास का?
त्याला
आलास ते टाइमपासच करायला तिकडन तिकडन.
हे लागलं इथं लय. काय काय करत नाही.
खाऊ द्या भाकरी, भाकरी खाऊ द्या. चला भजे खायला.
काय लागले?
काय झालं?
काय
बायला सोन्याने मारले तिला.
ह्यांना कोयता
धरा भजे. हा कोणी?
काकाला बाजू.
वडापाव आणले ते.
हा, त्या तू त्या बायकोनं खाल्ले नाहीत ना तिथं.
बरं झालं खाल्लं नाही.
हम्म.
ते आम्ही खाऊ.
काय दुखत होतं राय?
हा, सर्दी झाली आहे.
गाडी गाडी खातात का हो?
सर्दी झाली रे. दुसरं बी आहे पण ते सांगायसारखं नाही ना.
दे इकडे.
तिकडे जाऊ नको, लय मारतात.
आपल्या हाताला मला हे काय
आपल्या आपल्या पाठी जा.
ए धर, मी भजे वाटून देते ना, धर ना प्रीतम, धर ना.
ए दोन.
मी भजे वाटून देते ना.
ए, ते घे ना इकडे भाकर तिथं.
दोन कशाला पाच सहा खोसायचे जाऊ जरा.
अ, घ्या इकडे, सगळ्याला देते वाटून वाटून.
दोन.
अ, घे. अ, घ्या इकडे भजे हजार.
मला घी घी नाही, तू घी आणि आम्हाला घी.
अ, घ्या बा इकडं घ्या. ऐ पुरी बस ना, तू गोळी आहे बघ आधी खायची.
अरे भात केलता ना, केला खाल्ला फेकून बी दिला अर्धा.
चल बरं. पाच पाच जण आहेत.
संगीत न बघ तसं ठेवलं ते उघडून तसाच घ्यायचा बघ.
ते तसंच ठेवून गेला ना कुत्रा पत्र एखादं.
आहे इकडं प्रीतम, तुम्हाला दोघात भजे.
काय आहे ते?
कोणाचं?
हे बघ हे.
माझं?
हे बघ.
तू गप करायचं.
हे बघ रे, दोघात आहे, धरा दोघात आहे.
आई अब्बो, आई अब्बो, काय तुम्ही घ्या ना, मला द्यायला आता प्यायला गोटीत असं भरीत.
हो, तुम्हा दोघात, तुम्हा दोघात आहे संगम ते. हे धरा आपलं दोघात. कारण आलं तर मला बी खाऊ द्या भाकर. अगं बाई, हे कसे आले आपल्याला हजार आपल्या दोघात ना.
अरे अरे अरे, मी मी एकटी म्हणून मला एकटं ठेवलंय का तुम्ही?
घ्या इकडे, त्यातले चांगले ते घ्या. नाही नाही बाय, आहे तू बी इकडे द्या, ते ते द्या ना, हात लांबवा लांबवा ना. हा आहे बघा प्रीतम, होय बरं इकडं. अरे अरे बल मग भजा खायचं नाही का तुला?
चल चल, पार्टनरशिप दे, चल.
घे बल, मला पाठी देते हा.
पार्टनर इकडे चल.
दे आता काय भजी. चल चला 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 चला.
अरे ये, अरे ये, आय म्हणे, अरे ये म्हणे, लवकर ये.
मामाने लाव रे गाडीचा बुडका बरं. हं. कसे लागले भजे?
आई बघ तुम्हाला कसे आले तर.
आहे भजे.
मिरच्या खायला.
गोळी खाल्लीस का? जेवायच्या आधी गोळी तुला सांगितली ना, सगळं ध्यानात आणून द्यायचं हं? घे काढती गोळी पटकन. घे तिथं पाणी, पाणी द्या रे तिला.
गोळ्या खाताना हसायचं,
ए, पाणी दे संग.
दे इकडं, दे इकडं, देत जा लवकर.
दुकानावर रडायचं.
तोडायचा असा म्हणतो, असा रटतोय तर.
दे की संगीत तांब्या तो पुढचा टाइम करू नका बाबा, लवकर जायचं चटकून घरी ते नाही.
आपल्याच गाडीचं खाडं होईल उद्या बी.
संगीत दादा मोकळा करायला झाला का?
<laughs>
करा ना मोकळा पप्पा एकदा.
हं, हा, दादा.
तुम्ही गेल्यापासून मोबाईल बघतो सगळे.
आम्ही गेल्यापासून मोबाईल बघतात. आणि बाय आता काय म्हणलं, एका मिनिटात करतो.
बघतात नाही, बघतेत हे दोघं तिघ तिघ.